सहा कोटी रुपयांची घड्याळं, पाच कोटी रुपये रोख आणि अडीच कोटी रुपयांचे दागिने, साठ कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या कार, सगळ्यांचे नंबर सेम. आयकर विभागाच्या या धाडीनं आयकर विभागाचे अधिकारी देखील आश्चर्यचकित झालेत. नेमका विषय काय तेच पाहायचंय. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. हा छापा होता कानपूरच्या बंशीधर तंबाखू कंपनीचे मालक kk mishra आणि त्यांच्याशी संबंधित अनेक ठिकाणांवर. या कंपनीनं आपली उलाढाल केवळ वीस कोटी रुपये दाखवलेली, पण घरातून जप्त केलेला अलिशान कार, महागडी घड्याळं आणि रोख रक्कम याचं व्यावसायिकानं खोटे आकडे दिल्याचं स्पष्ट झालंय. आणि तंबाखू कंपनीची वास्तविक उलाढाल सुमारे दोनशे कोटी रुपयांची असल्याचं तपासात समोर आलंय. खरं तर आयकर विभागाचे कर्मचारी घरी पोहोचले, त्यांच्या पद्धतीनं झाडाझडती सुरू केली. व्यावसायिकाचा मुलगा शिवम मिश्रा याला वाटलं घरात दरोडेखोर घुसलेत, म्हणून शिवमनं लायसन्स असलेलं पिस्तूल त्यांना दाखवलं. मात्र अधिकाऱ्यांनी ते कोण आहेत हे सांगितल्यावर तो शांत झाला. या छाप्यादरम्यान नोकरांची देखील चौकशी करण्यात आली. घरातील स्वयंपाकी आणि केअरटेकरसह अनेक कर्मचाऱ्यांकडे iPhoneचे लेटेस्ट मॉडेल असल्याचं पाहून I T अधिकाऱ्यांना देखील आश्चर्य वाटलं. त्यांच्या मालकानंच त्यांना हे दिले होते आणि यावरूनच तंबाखूच्या व्यावसायिकाकडे खूप संपत्ती आहे याचा अंदाज लावता येतो. गुजरातमध्ये बंशीधर तंबाखू कंपनीच्या कारखान्यात इन्कम टॅक्सचे पथक पोहोचलं. तिथं राहण्यासाठी kk mishra यांनी अलिशान बंगला बांधलाय. त्यात लाखो लिटर पाण्याची क्षमता असलेला स्विमिंग पूल देखील बांधण्यात आलाय. हा असा भाग आहे जिथं पाण्याची कमतरता आहे, पण अशा स्थितीत देखील स्विमिंग पूलसाठी इतकं पाणी कसं आणि कुठून येतं यासाठी प्रशासनानं परवानगी कशी दिली असे प्रश्न देखील निर्माण झाले आहेत. कानपूर, दिल्ली, अहमदाबादसह तंबाखू कंपनीच्या अनेक ठिकाणी छापे टाकल्यानंतर आयकर पथकानं सुमारे पाच कोटी रुपये रोख, अडीच कोटी रुपयांचे दागिने, सहा कोटी रुपयांची घड्याळं आणि साठ कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या कार जप्त केल्या. बंशीधर तंबाखू कंपनीचे मालक kk mishra यांचा मुलगा शिवम मिश्रा याच्याकडे अलिशान वाहनांचा ताफा देखील सापडलाय, ज्यामध्ये लॅम्बॉर्गिनी आणि फेरारी सारख्या कार आहेत. त्यांच्या दिल्लीतील घरातून सोळा कोटी रुपयांची रोल्स रॉयस फॅन्टम कार देखील सापडली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या सर्व वाहनांचा number four zero one eight आहे. एक प्रिया स्कूटर देखील आहे जी बरीच जुनी आणि तिचा नंबर देखील फोर झिरो वन एट आहे. मिश्रा कुटुंबीय या प्रिया स्कूटरला लकी मानतात. या तंबाखू कंपनीवर मोठ्या प्रमाणावर कर चोरीचा आरोप होता आणि त्यानंतर हा छापा टाकण्यात आला. आरोपानुसार कानपूरच्या नयागंज इथला बंशीधर एक्सपोर्ट आणि banshidhar tobacco private limited कोट्यावधी रुपयांची तंबाखू विकत होतं, पण प्रत्येकाची एंट्री दाखवत नव्हतं. आयकर विभागानं पन्नास कोटी रुपयांच्या व्यवहारांच्या काही स्लिप्स देखील जप्त केल्या. या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.